स्वागत करतोय आणि thanks पण म्हणतो, आपण सगळे आमच्या विनंतीला मान देऊन इथं आलात. उरमोडी धरणग्रस्त आम्ही वेणेखोल गावचे रहिवासी आहोत. 1997मध्ये आमच्या जमिनी संपादित केल्या शासनाने आणि 1997 ते 2013पर्यंत कुठलंही पुनर्वसन आमचं केलं गेलं नाही इतकी वर्ष. 2013 नंतर जेव्हा आमचं कुलदैवत केदारबाबा आहेत, तसंच आमचं दैवत म्हणून आम्ही राजेंना बघतो. आमचं दैवत आहेत ते माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले. त्यांनी 2013-14 पासून आम्हाला जमीन मंजूर करण्यासाठीचा लढा दिला. शासनापर्यंत जाऊन शासनाकडून ती जमीन मंजूर करून घेतली 2015मध्ये आणि 2015 नंतर आमच्या पुनर्वसनाला खरी गती आली, जी फक्त शिवेंद्रराजे भोसले साहेबांमुळे आणि राजू भैया भोसले ह्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मग पुढची 2-4 वर्ष, 5 वर्ष लढा देत राहिलो आणि त्याला यश येत गेलं. आम्हाला 2021मध्ये गावठाणासाठी जागा मंजूर केली आणि आमचं गावठाण मंजूर केलं, गावठाणाचं वाटप केलं शासनाने. गावठाणाचं वाटप केल्यानंतर जमीन वाटप लवकर होईल असं आम्हाला वाटलं होतं, पण तसं काही झालं नाही. पुन्हा आम्हाला लढा करावा लागला. पुन्हा प्रत्येक वेळी कलेक्टर साहेबांसोबत बैठक, मुख्यमंत्री साहेबांच्या ऑफिसपर्यंत आम्ही जात होतो. प्रधान सचिव महसूल यांनी आम्हाला खूप मदत केली यामध्ये. त्यांनी फायनली आमचे आदेश काढले जमीन वाटपाचे. त्यापूर्वी मुख्यमंत्री तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब होते. देवेंद्र फडणवीस साहेबांनी लोकशाही दिनामध्ये ह्या वेणेखोल गावचे पुनर्वसन ताबडतोब करा, जसं आहे त्या परिस्थितीत करा, असे आदेश दिले. महसूल मंत्र्यांनी नंतर महसूल व मदत व पुनर्वसन सचिवांनी, प्रधान सचिवांनी पुन्हा आम्हाला कब्जेपट्टीबाबतचे आदेश करून दिले. म्हणजे ह्या सगळ्या आदेशांचा चोळामोळा केला अक्षरशः खाली शासनाच्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी, आणि आम्हाला आत्ता ह्या स्टेजवर आणलं. जमीन वाटपाचे आदेश करण्यासाठी आम्ही जेव्हा हा झगडा सुरू केला शेवटच्या टप्प्यात, तेव्हा प्रांत कार्यालयाला कलेक्टर साहेबांनी आदेश केले की जमीन वाटप करा.
त्यानंतर प्रांत साहेबांनी निवडणुका लागल्यामुळं थोडासा विलंब झाला त्याला, परंतु त्यांनी तशा परिस्थितीत आमचे आदेश काढले. आमचे खातेदार एकूण 68 आहेत फक्त जमीन मागणी करणारे, आणि ही जमीन मागणी आम्ही 4 वर्षापूर्वी केलेली आहे. म्हणजे ॲक्च्युअल गट, आम्हाला हे गट पाहिजे, हे गट पाहिजे, शासनानेच दाखवले, त्याप्रमाणे आम्ही मागणी केली. आता ही मागणी केल्यानंतर 68 खातेदारांपैकी फक्त 58 खातेदारांचे आदेश प्रांत साहेबांनी काढले. उर्वरित आदेश 10-12 आदेश जे काही काढायचे होते ते त्यांनी काढले नाही, कारण त्यांच्यावर जयकुमार गोरे आमदार, स्थानिक आमदार म्हसवड माण तालुका यांनी प्रेशर आणलं त्यांच्यावर आणि त्यांना ते आदेश काढू दिले नाही. त्यानंतर महसूल मंत्र्यांनी म्हणजे जयकुमार गोरे महसूल मंत्र्यांकडून दबाव आणला कलेक्टरवर आणि कलेक्टरकडून प्रांत अधिकाऱ्याचे आदेश सॉरी अधिकार काढले गेले. असं काढू शकतं का शासन? म्हणजे जेव्हा आम्हाला GR दिला शासनाचा की तुमचं पहिलं पुनर्वसन होईल मग धरण होईल, 25-27 वर्षापूर्वी, पण ते काही तसं झालेलं नाही. आम्हाला लढा द्यावा लागला 2-3 वेळा. आम्ही याच्या अगोदर पण अशी आंदोलनं केले, त्या त्यावेळी त्यांनी आम्हाला गाजर दाखवले फक्त. आणि ह्या शेवटच्या टप्प्यात आता फक्त 10 आदेश बाकी आहेत, 12 आदेश बाकी आहेत, तर आम्हाला ही आता परिस्थिती ओढवली केवळ जयकुमार गोरे या आमदारांच्या महत्वाकांक्षेपोटी. कारण जेव्हा आम्ही जमीन घेतली होती, मागणी केली होती, तेव्हा माळरान होतं, अक्षरशः तिथं एवढं झुडूप पण नव्हतं. आज ती परिस्थिती बदललेली आहे. आज तिथं झाडं झुडपं उगवायला सुरुवात झाली. खरं म्हणजे आमचा पायगुण आहे, त्या लोकांनी बोलून दाखवलंय की तुम्ही तिथे आलात म्हणून आमच्याकडे पाऊस पडायला लागला, पाणी यायला लागलं. तर हे सगळं असताना जयकुमार गोरे सारख्या आमदारांनी, ज्याने स्थानिक आमदार असूनही आम्हाला तिथे येऊ देत नाही ते, थोडक्यात काय तर आमचे जे 58 आदेश झाले ना, त्या आदेशाचे सातबारा करण्यासाठी शासनाने ते आदेश ह्याला पाठवले, म्हसवडला पाठवले, दहिवडीला पाठवले प्रांत अधिकाऱ्याकडे. तिथंही त्यांनी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना दमदाटी केलेली आहे आणि ते सातबारा करत नाहीये, म्हणजे ते करू नका असं त्यांचं म्हणणं आहे. मग आम्ही गप्प बसू शकतो का? त्यासाठी म्हणजे कलेक्टरने हे आदेश त्यांचे अधिकार काढायलाच नाही पाहिजे होते खरं म्हणजे. ते का काढले गेले याचा जाब आम्हाला विचारायचा आहे आणि त्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. ह्यावर त्यांनी 30 तारखेला बैठक बोलवली, 30 जुलै, 30 जुलैला बैठक बोलवली. त्याच्यामध्ये कलेक्टर साहेब उठून गेले, बैठकीला थांबले नाही. त्यांनीच बैठक बोलवली आणि ते थांबले नाही. म्हणजे धरणग्रस्तांचा किती छळा.
ज्या धरणग्रस्तांनी त्याग केला, एवढा मोठा त्याग करून सगळ्या जमिनी त्यांना देऊन जर त्यांचं पुनर्वसन होत नसेल, हे कलेक्टरला कळू नये, IAS अधिकाऱ्याला का? भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी जर असा वागतोय तर बाकीचे अधिकारी तसंच वागणार आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हे होऊ नये म्हणून आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे. त्यांनी असं आम्हाला गाजर दाखवलं पुन्हा एकदा की आम्ही 20-25 दिवसात तुमचे आदेश काढू, तुमचा सातबारा करू, सगळं करू. 30 तारखेला झालेली बैठक 12 ऑगस्टला त्यांनी मिनिट्स तयार केले. लक्षात घ्या, 30 तारखेला बैठक झाली, त्याचं इतिवृत्त 12 तारखेला आम्हाला देत आहे, म्हणजे 13 दिवस लावले त्यांनी, 14. तर मग हे 25 दिवसात आमचे आदेश आणि बाकीचे काम करू शकतात का? तर नाही. म्हणून आम्ही हे आंदोलन छेडले आणि म्हणून आम्ही या आंदोलनावर ठाम आहोत. आणि आमचं जर काही बरं वाईट झालं उद्या तर त्याला जयकुमार गोरे, महसूल मंत्री आणि हे कलेक्टर जे कोणी आता हुडी आहेत की कोण गुड्डे आहेत ते जबाबदार असतील, हे आम्ही जाहीरपणे सांगू इच्छितो. मला वाटतं इथपर्यंत आम्ही बोलतोय. आपण आम्हाला प्रश्न विचारा, आम्ही त्याची उत्तरं देऊ. आणि आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. ज्या जमिनीच्या गटावर आम्ही मागणी केली त्या गटावरच हे जे इतर खातेदार आहेत त्यांना फोडून, म्हणजे दलालांकरवी त्यांना फोडून, बाबा तुम्हाला काय, तुम्हाला किती पैसे पाहिजे, 50,000 पाहिजे, 1 लाख पाहिजे, 10 लाख पाहिजे, आम्ही देतो. अशा फुटीर खातेदारांना घेऊन त्यांनी आमच्याच गटावर मागणी केली. हे कितपत योग्य आहे? म्हणजे आम्ही पात्र खातेदार असूनही आमच्यावर अन्याय होतोय. अपात्र खातेदारांना तिथं बसवलं जातंय. शासनाचे अधिकारी अपात्र खातेदारांना पात्र करून घेत आहेत. कुठल्या बेसवर? जेव्हा आम्ही ही मागणी केली होती की ह्या आमच्या खातेदारांना पात्र करा, तेव्हा त्यांनी केली नाही ती. सगळे पुरावे आमच्याकडे आहेत आणि ते आम्ही आज उद्या कलेक्टर साहेबांना देऊच, जर त्यांनी आम्हाला बोलवलं तर. अदरवाईज आम्ही धरणाच्या भिंतीवर आत्मदहन करण्यावर ठाम आहोत. हे मात्र तितकंच खरं आहे. 15
जयकुमार गोरेंनी तुमच्याविषयी एवढं
ह्या काळाच्या हिशोबाने जर आम्हाला जर साध्या माणसाला जर ही जर काय मरण येत असेल, आमच्या पाठीमध्ये एक पिढी गेली, लढून गेली. आज आमची परिस्थिती आली, आम्ही बी जातो, आमच्या पुढची पिढी येईल, त्यांनी काय करायचं? आमच्या हक्काचा हात ज्या शेतामध्ये आम्ही ज्या पीक पिकवीत होतो ते पीक खाताना आमचं जीवन जगत होतं आणि ते जगत असताना जर आम्हाला जर तिथनं उद्ध्वस्त करून जर आम्ही पुनर्वसन तुमचं करतो म्हणून जर आम्हाला 2 एकरची जमिनीची भूल दाखवून, 2 एकरची जमिनीची भूल दाखवून, एका व्यक्तीला नोकरीची भूल दाखवून आम्हाला अजूनपर्यंत 65% जी रक्कम जी महिन्याला आम्हाला 400 रुपये येते, ही ती बी वेळेवरती आम्हाला येत नाही.
उधर
आम्ही जगायचं कसं? आम्ही कसं जगायचं?
आम्हाला एवढंच वाटतंय की कुठलाही
बोला.
तुमचं नाव सांगायचंय.
तुम्ही मला प्रश्न विचारताय की
नाही, डायरेक्ट बोला तुम्ही.
दादा, आज तुम्ही पत्रकार परिषद घेतली.
थोडक्यात सांगा. हे बघा, 15 ऑगस्ट 2024 रोजी, 15 ऑगस्ट 2024 रोजी आम्ही सर्व ग्रामस्थ, आमच्या वेणेखोल गावचे ग्रामस्थ धरणग्रस्त आहोत, ते सगळे धरणाच्या भिंतीवर जाणार आहोत आणि त्यातले जे काही 10-12 लोक आम्ही वयस्कर आहोत ते सगळे आत्मदहन करणार आहोत.
काय नेमके तुमचे मुद्दे?
जोपर्यंत आम्हाला आमचे उर्वरित आदेश शासन देत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही आणि हे आम्ही ठामपणे सांगू इच्छितो.
तुमची मागणी काय नाही?
कोणते आदेश आहेत आणि
आमची मागणी ही आहे की आम्हाला जमीन वाटपाचे आदेश जे 10 हजारांचे काढायचे थांबवलेत आणि त्यासाठी कलेक्टरनी, माननीय कलेक्टर साहेब यांनी प्रांत अधिकाऱ्यांच्याकडून अधिकार काढून घेतले फक्त उरमोडी प्रकल्पग्रस्तांपुरते. ते का काढून घेतले हे पहिले त्यांनी स्पष्ट केलंच नाही आणि आम्हाला सांगितलं की आम्ही तुमचं काम 25 दिवसात करू, 40 दिवसात करू. ज्या प्रांत अधिकाऱ्याकडे काम दिलंय त्यांनी आम्हाला सांगितलं की माझ्याकडे स्टाफच नाही आहे, माझ्याकडे काही बसायला पण जागा नाही आहे आणि मी हे बघण्यासाठी आणि हे करण्यासाठी मला 40 दिवस लागतील. ह्या सगळ्या गोष्टी असल्यावर आम्ही थांबू शकत नाही.
नेमकं कोण आहे या पाठीमागं? नावाचा उल्लेख
नेमकं ह्या मागे सगळे दलाल जे जयकुमार गोरे आमदार आहेत म्हसवडचे, माण तालुक्याचे स्थानिक आमदार, त्यांनी महसूल मंत्र्यांसोबत हितगुज करून जे काही हे घडवलंय त्याला ते सर्वस्वी जबाबदार आहेत. आणि सगळ्यात मोठी जबाबदारी खरं म्हणजे कलेक्टर साहेबांची येते की ज्यांनी काहीही न बघता डायरेक्ट महसूल मंत्र्यांचा म्हणा किंवा जो कोणी मंत्री असेल त्या मंत्र्यांच्या आदेशाला घाबरून म्हणेन, घाबरून IAS officer घाबरत नाही. मला 30 वर्षाचा अनुभव आहे, कुठलाही IAS अधिकारी घाबरत नाही अधिकारी, आणि हे घाबरले आणि त्यांनी हा आदेश त्यांनी काढला आणि त्यामुळं आमच्या धरणग्रस्तांचं मरण झालं. म्हणजे आमच्या हातातोंडाशी आलेला घास हिसकावून घेण्याचाच हा प्रकार आहे, दुसरं काय. 2013-14 पासून पसंत करून त्याची मागणी केली. 21 मध्ये आमची मागणी पहिली आहे, ती मागणी करूनही जर तिथे हे आमदार साहेबांचे दलाल त्याच जमिनीवर मागणी करत असतील तर तो त्यांचा हावरटपणा आहे असं आम्ही म्हणतो.
काय आमदारांचं नाव काय
जयकुमार गोरे आहेत ना, दुसरं कोण आहे? स्थानिक महान तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आतापर्यंत किती जमीन त्यांनी घेतली असेल?
ते काय माहिती.
आत्तापर्यंत जमीन किती घेतली आम्हाला माहिती नाही, पण आमच्या गावातल्या जे खरं म्हणजे पात्र नाहीत उमेदवार, खातेदार, त्या 7-8 लोकांच्या नावे ते लोक जमीन तिथे घेत आहेत. आत्ता तुम्ही म्हणाल की हे त्यांचं नाव कुठे आहे? त्यांचं नाव आता येणारच नाही. 10 वर्ष त्यांचं नाव येत नाही, पण त्यांनी सगळे साठे खत करून घेतलेले आहेत. आमच्याकडे ज्यांनी पैसे घेतलेत ते उड्या मारतात, आज मजा करतात.
तिथं नेमकं करणार काय?
करतात, हा?
करणार काय त्या जमिनी घेऊन?
जमिनी घेऊन करणार काय आहे मला माहिती नाही. जयकुमार गोरे तिथं बंगले बांधणार आहेत का अजून काय करणार आहेत मला माहिती नाही, पण त्या आमच्या जमिनीच्या बाजूलाच MIDC होते.
MIDC वगैरे नाही ना
भारतातली नंबर 2ची MIDC तिथे होत असल्याने तिथे विमानतळ होतोय असंही आम्ही समजतोय, ऐकतोय, बघतोय. ह्या सगळ्या गोष्टी होतात. जिल्हा होण्याच्या मार्गावर आहे म्हसवड, त्याचं मुख्य ठिकाण होणार आहे. आणि म्हसवड शहराच्या 2-2.5 किलोमीटरवर आहे आमचं सगळं जमीन आणि गावठाण आहे. तर हे त्यांना दिसतंय डोळ्यासमोर आणि एवढी चांगली जमीन आम्ही सोडणार कशी, हा त्यांचा खरं समज असणार आहे. आणि म्हणून त्यांनी हे सगळं षडयंत्र रचलंय.
पण आमचा त्याग दिसत नाही.
त्याग आम्ही करतोय. आपल्या पत्रकार बंधूंनाही माहिती आहे, आम्ही त्याग केलाय. तुम्ही प्रत्यक्ष येऊन आमच्या गावालाही भेट द्या असं मी म्हणेन आणि बघा आमची परिस्थिती काय आहे.